ठाणे पूर्वेतील चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली. झाडावरून खाली पडलेले एक लहान बगळ्याचे पिल्लू 2 दिवसांपासून भरकटत आणि अन्ना वाचून थकलेल्या अवस्थेत परिसरामध्ये फिरत होते. या निष्प्राण दिसणाऱ्या पिल्लावर ना कुणाचे लक्ष गेले ना मदतीला पुढे आले. मात्र ठाणे महानगरपालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी पिल्लाला जीवनदान दिले. ठाणे पालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललंय. पिल्लू फारच अशक्त झालं होतं. त्याची मान खाली झुकली होती आणि अंगात ताकद देखील नव्हती. या अवस्थेत खाडी परिसरातील मोकाट फिरणाऱ्या घोरपड, मुंगूस सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचा जीव जाण्याची शक्यता अधिक होती. भरत मोरे यांनी प्रथमतः त्याची काळजीपूर्वक शुश्रूषा केली. अन्नाच्या शोधात भटकणाऱ्या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिले. थोडीशी विश्रांती, पोषण आणि माणुसकीच्या स्पर्शाने पिल्लाला बरे वाटले. काही वेळानंतर जेव्हा ते थोडे बळकट झाले तेव्हा भरत मोरे यांनी त्याला पुन्हा त्याच्या परिसरातील सुरक्षित अधिवासामध्ये सोडले.
हं? उभी नाही राहते. Wait, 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 wait. शांत शांत शांत. हं? बस झाला वाटतं ना? चाकू येते काढ.